नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Satish Satpute अहमदनगरमध्ये असतो. पाणी पाहतो अहमदनगरमध्येच, पूर्ण जिल्ह्यामध्ये. आणि काल एक दोन दिवसापूर्वी मी शेंडी पोखर्डीमध्ये आमचे मित्र आहेत अरुण ढवळे साहेब, त्यांचे नातेवाईक जे आहेत घोरपडे साहेब, त्यांच्याकडं पाण्याचा भयंकर प्रॉब्लेम निर्माण झाला पिण्याच्या पाण्याचा. आणि त्या भागातही सगळीकडेच पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम सध्या आहे. आणि ओव्हरऑल जर बघितलं महाराष्ट्रामध्येच सगळीकडे पाण्याचा आत्ता दुर्भिक्ष निर्माण झालेला आहे. काही ठिकाणी पाण्याचा भाग जर सोडला तर बऱ्याचशा ठिकाणी पाणी लागतच नाही आहे. पाणी दाखवतं जमिनीत पण पाणी मिळत नाही जेवढं दाखवलं तेवढं, किंवा पाणी लागलं तर बोर चालत नाहीत, असं काही ठिकाणी होतं, खूप पाणी लागलेलं. तर त्यांना मी बोर पॉईंट दिला होता, मशीनवर बोर पॉईंट चेक केला आणि आज त्यांनी तो बोर पॉईंट घेतला. त्यांना एकदम समाधानकारक पाणी मिळालं. 270 फुटाला माझे जे मित्र आहेत प्रशांत कुंभार यांचे आणि आमचे फार चांगले संबंध आहेत. आणि ते रेग्युलर मला डेप्थचं पण आमची चर्चा नेहमी होते की डेप्थ कशी काढायची, काय करायचं आहे. कारण सगळ्यांना जे काही डाउजरला प्रॉब्लेम येतात ते पाणी समजतं, सगळ्या गोष्टी होतात, स्ट्रीम समजतात, पण पाण्याची खोली जी आहे ते बऱ्याचशा जणांना काढता येत नाही. पण आमचा रेग्युलर त्याच्यावर अभ्यास चालू असतो आणि त्यांनी मला सांगितलं की 270ला पाणी लागेल. मी मशीन पण लावली होती तिथं आणि मशीनमध्ये पण 250 ते 300च्या दरम्यान असं दाखवलं होतं की इथे पाणी लागेल म्हणून. तर दोघांच्या पण अंदाजानुसार मी जे काही घोरपडे साहेब आहेत त्यांना सांगितलं की या या दरम्यान पाणी लागेल. 250 फुटाच्या खाली पाणी गेलेलं असल्यामुळे मी त्यांना क्लिअर सांगितलं की 250 ते 300 फुटाच्या खाली सध्या पाण्याची लेवल गेलेली आहे, आपल्याला बोर 400-450 फूट कमीत कमी करावं लागेल. तर तुम्ही बघा कितीपर्यंत तुम्हाला पाणी लागतंय, कसं लागतंय आणि त्या पद्धतीने तुम्ही बोर बंद करू शकता, काही अडचण नाही. तर आज अतिशय आनंद झाला सांगताना, मला अतिशय आनंद होतो की त्यांनी 250 फूट बोर गेल्यानंतर मला फोन केला की अजून काही पाणी दिसत नाही आहे. तर मी त्यांना सांगितलं 300 फूट बोर करा आणि त्याच्या खाली एक 10 मिनिट बोर बंद ठेवून बघा किती पाणी येतं आहे. परंतु लगेचच त्यांचा व्हिडिओ आला की 270 ते 275च्या दरम्यान भरपूर पाणी लागलं आणि ते पाणी 310 फुटापर्यंत त्यांनी बोर घेतला आणि ते पाणी वाढत गेलं. तर त्याचा व्हिडिओ बरोबर जोडला आहे. आणि धन्यवाद प्रशांतजी की तुमची मला खूप मदत होती आहे आणि एकमेकाच्या मदतीनंच आपण पुढं जाऊया. ह्याचा उद्देश एकच आहे की आपण दोघांनी जर अभ्यास करत राहिलो किंवा नवीन नवीन ट्रिक्स काही आपल्याला माहिती झाल्या किंवा त्या आपण शेअर केल्या, जे खरंच डाउजिंगमध्ये इंटरेस्टेड आहेत लोक, त्या लोकांना जर आपण शिकवलं तर शेतकऱ्यांचं नुकसान टळेल आणि शेतकऱ्यांना पाणी मिळाल्यामुळं त्यांना समाधान मिळेल. Thank you, wish all best.
इकडे आहे ना तुम्ही? केडगावला गेले होय. हा. बर.